भगवान शंकर यांना भोलेनाथ म्हटलं जातं, म्हणजे त्यांचा स्वभाव एकदम भोळा असून लवकर प्रसन्न होणारं दैवत आहे. त्यामुळे भारतात शिवपूजा करणारे असंख्य भक्त आहेत. तर यावर्षी महाशिवरात्री ही 8 मार्च रोजी आहे. या दिवशी भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी आणि मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी रुद्राभिषेक केला जातो. रुद्राभिषेक केल्याने अडचणी, रोग, दोष यापासून दिलासा मिळतो. तर भगवान शंकराची कृपाही होते. त्यामुळे त्यांना शरण गेल्याने समस्येतून सुटकेचा मार्ग सापडतो. त्यामुळे अनेक भक्तांना रुद्राभिषेक नेमका काय असतो आणि कसा करावा हा प्रश्न पडलेला असतो. यासाठीचा आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's cornerमध्ये. रुद्राभिषेक ही महादेवांना अत्यंत प्रिय असलेली महत्त्वाची पूजा आहे. कुणी महादेवांचे शंकर स्वरूपात पूजन करतो तर कुणी निराकार पूजन करतो. महाशिवरात्री, प्रदोष किंवा श्रावणी सोमवार असताना रुद्राभिषेक केल्यास अधिक फलदायी असते व बाधा उत्पन्न होत नाहीत, कारण या कालावधीत श्री शंकर हे शिवलिंगाच्या ठिकाणी उपस्थित अशी हिंदू धर्मात मान्यता आहे. रुद्र म्हणजे परमात्म्याचे विश्वाच्या निर्मितीच्या अगोदरचे मूळ स्वरूप आहे. जेव्हा या जगात काहीच नव्हते तेव्हा केवळ रुद्र होते आणि सृष्टीचा लय झाल्यावर देखील केवळ रुद्रच राहणार आहेत, तर असं हिंदू धर्मात सांगितलेलं आहे. रुद्र ही शक्ती जेव्हा साकार होते तेव्हा तिच्यातून ब्रह्मा, विष्णू, महेश प्रकट होतात. रुद्राभिषेक रुद्र आणि अभिषेक या दोन शब्दांपासून बनलेला आहे. रुद्र भगवान शिवाला म्हणतात आणि अभिषेक म्हणजे स्नान करणे. अशा प्रकारे रुद्राभिषेक म्हणजे भगवान शिवाचा अभिषेक. महाशिवरात्रीनिमित्त भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी रुद्राभिषेक केला जातो. तर श्रावण महिन्यात किंवा ज्या दिवशी शिव निवास करतात त्या दिवशी रुद्राभिषेक केला जातो. अनेक शिवभक्त जेव्हा संकट येतात तेव्हा महादेवांना रुद्राभिषेक करून प्रसन्न करतात. शिवशंकराच्या कृपेने भक्तांच्या अडचणी दूर होतात. रुद्राभिषेक हा शिवाचा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वात चांगला मार्ग मानला जातो. तर सर्वप्रथम रुद्राभिषेक करण्यासाठी लागणारं साहित्य आपण पाहून घेऊया. तर गाईचे शुद्ध तूप, विड्याची पानं, फुलं, चंदन, धूप, गंध, कपूर, बेलपत्र, मिठाई, फळे, मध, दही, ताजे दूध, गुलाबजल, मेवा, पंचामृत, नारळ पाणी, उसाचा रस, चंदन पाणी, गंगाजल, सुपारी आणि नारळ, त्याचबरोबर भस्म आपल्याला लागणार आहे. आणि अशी गळकी मिळते. रुद्राभिषेक करण्यासाठी आपल्याला अशी एक गळकी लागणार आहे किंवा पूजेच्या साहित्य ज्या दुकानामध्ये मिळते त्या दुकानामध्ये तुम्हाला अशी गळकी नक्कीच मिळेल. देवी पार्वतीच्या सौभाग्य अलंकार आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्याकडं फोटो जर असेल तर असा फोटो घ्यायचा आहे. शिवलीलामृत या दिवशी तुम्ही वाचणार असाल तर त्याचाही ग्रंथ आपल्याला पूजेमध्ये लागणार आहे. पानं, फुलं, बेलपत्र हे सर्व आपल्याला लागणार आहे. धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल हे या दिवशी तुम्हाला नक्की मिळेल, तर ते तुम्ही घेऊन यायचं आहे. चला तर मग पूजेला सुरुवात करूयात. रुद्राभिषेक ही महत्त्वपूर्ण पूजा आहे, त्यामुळे अभिषेक सुरू करण्यापूर्वी देवी देवतांना आवाहन करायचं आहे. सगळ्यात आधी गणपतींना आवाहन करायचं आहे, त्यानंतर माता पार्वती, नवग्रह, पृथ्वी माता, ब्रह्मदेव, मा लक्ष्मी, अग्निदेव, सूर्यदेव आणि मा गंगाला आवाहन करून आपल्याला पूजा करायची आहे. सर्व देवी देवतांचे नाव घेऊन त्यांना अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर रुद्राभिषेक सुरू करणार आहोत. पूजेची जागा स्वच्छ करून त्याच्यावरती मी चौरंग ठेवलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला पांढरं वस्त्र अंथरायचं आहे. महादेव, माता पार्वती आणि गणपती बाप्पांचा असा माझ्याकडे एक फोटो आहे, त्याला हार घालून इथं मी पूजेमध्ये तसा फोटो मांडलेला आहे. तर पूजेचं साहित्य एका ताटामध्ये आपल्याला घ्यायचं आहे. त्यानंतर आसन घालून आपल्याला पूर्व दिशेला तोंड करून बसायचं आहे. रुद्राभिषेक करण्यासाठी स्त्री आणि पुरुष दोघांनीही स्वच्छ कपडे परिधान करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः आणि ओम ऋषिकेशाय नमः या मंत्राचा जप करताना आचमन आपल्याला करायचं आहे. यानंतर तुपाचा दिवा आपल्याला लावून शिवलिंगाच्या उजव्या बाजूला आपल्याला या दिव्याची पूजा करायची आहे. सर्वप्रथम दीपपूजन करून नंतर आपल्याला गणपती बाप्पांची आपण पूजा करून घेणार आहोत. अडथळे दूर करणाऱ्या गणेशाचे आवाहन केल्याशिवाय कोणतीही पूजा किंवा विधी सुरू होत नाही. श्री गणेशांवरती आपल्याला पाण्याने, पंचामृताने सर्वप्रथम अभिषेक घालून घ्यायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणेश मंत्र बोलून आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना अक्षदांवरती करायची आहे. श्री गणेशांना चंदन आपल्याला अर्पण करायचं आहे. अक्षदा अर्पण करायच्या आहेत. गेजा वस्त्र आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. दीप धूप दाखवून आपल्याला गणपती बाप्पांना फूल आणि दुर्वा अर्पण करायच्या आहेत. दीप धूप दाखवायचं आहे आणि गणपती बाप्पांना आपल्याला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. इथे पहा आपली गणपती बाप्पांची पूजा झालेली आहे. पूजा सुरू करण्यापूर्वी भगवान गणेश, भगवान इंद्र आणि तुमच्या कुलदेवतेला आवाहन करायचं आहे, त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. देवतांचे आवाहन करताना शुद्धीकरणाच्या तुमच्या आसनावरती आणि स्वतःवरती थोडं पाणी शिंपडायचं आहे. यानंतर एखाद्या तांब्याच्या, पितळेच्या किंवा चांदीच्या ताटामध्ये आपल्याला शिवलिंग ठेवायचं आहे. लिंगाचा टोकदार टोक ही आपल्याला उत्तरेकडे होईल अशी खात्री करायची आहे.
सर्वात आधी अभिषेक करणाऱ्या व्यक्तीने शिवलिंगावरती गंगाजल टाकायचं आहे. अभिषेकाला सुरुवात करायची आहे. रुद्राभिषेकाच्या दरम्यान महामृत्युंजय मंत्र, शिवतांडव स्तोत्र किंवा शिवपंचाक्षर मंत्र, नमः शिवाय किंवा रुद्रमंत्राचा जप करायचा आहे. पूजा करताना शिवलिंगावरती आपल्याला चंदनाचा लेप लावायचा आहे. ओम नमः शिवाय जप करताना रुद्राभिषेक आपल्याला सुरू करायचा आहे. यानंतर शिवलिंगावरती पंचामृत घालायचं आहे. यानंतर चंदन आणि जल अर्पण करायचं आहे. फुले, कच्चे दूध, गंगाजल किंवा पाणी अर्पण करायचं आहे. आणि यानंतर शिवलिंगाची आपल्याला स्वच्छता करायची आहे. शिवलिंगावरती कापड, पवित्र धागा आणि उजव्या बोटाने आपल्याला चंदन लावायचं आहे. तामणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवून त्याच्यावरती आपल्याला बेलपत्र ठेवायचं आहे. तर बेलपत्र कसं व्हायचं हेही तुमच्याबरोबर मी आधीच शेअर केलेलं आहे. बेलपत्राला जी खालची गाठ असते ती आपल्याला तोडून टाकायची आहे आणि असं बेलपत्रच आपल्याला पूजेमध्ये वापरायचं आहे. तुटलेलं, फाटलेलं, खराब झालेलं बेलपत्र शिवलिंगावरती वाहू नका. तर बेलपत्रावरती मी शिवलिंग ठेवलेलं आहे. त्याला आपण बेलाच्या काडीनेच चंदन आणि भस्म लावणार आहोत. तर महाशिवरात्रीनिमित्त रुद्राभिषेकाचे विविध प्रकार आणि त्याचे परिणामही मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर दुधाने शिवाचा अभिषेक केल्याने, कच्च्या दुधाने भगवान शिवाला अभिषेक केल्यास दीर्घायुष्य प्राप्त होते. भगवान शिवाला मधाचा अभिषेक केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या समस्यांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर पंचामृताने शिवाला अभिषेक केल्यास धनसमृद्धी मिळते आणि तुपाने शिवाला अभिषेक केल्यास, तुपाचा अभिषेक केल्यास रोग आणि शारीरिक समस्यांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर दह्याने शिवाला अभिषेक केल्यास जोडप्याला संतती प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. त्याचबरोबर संपत्ती मिळवण्यासाठी उसाच्या रसाने रुद्राभिषेक करतात आणि शिक्षणात यश मिळवण्यासाठी मधाने रुद्राभिषेक करतात. नकारात्मकता दूर करण्यासाठी पावसाच्या पाण्याने रुद्राभिषेक करावा असं सांगितलं जातं आणि सुखी जीवनासाठी साखरेने रुद्राभिषेक करावा. त्याचबरोबर शत्रूंचा पराभव करण्यासाठी भस्माने रुद्राभिषेक करावा. ग्रहदोष दूर करण्यासाठी गंगाजलाने रुद्राभिषेक करावा. रुद्रमंत्र आहे ओम नमः भगवते रुद्राय, ओम नमः भगवते रुद्राय. त्याचबरोबर पंचाक्षरी मंत्र आहे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर हा मंत्र उच्चार करत आपण रुद्राभिषेक करायचा आहे. तर असा बऱ्याच वेळा प्रश्न आलेला आहे की रुद्राभिषेक झाल्यावरती प्रदान केलेले दूध आपण प्राशन करू शकतो का? तर होय, रुद्राभिषेक संपन्न झाल्यावरती शिवलिंगातून निघालेल्या दुधाचे सेवन करू शकतो. याचा उपयोग आपण प्रसादासाठी सुद्धा केला जाऊ शकतो.
तर रुद्राभिषेक तुम्ही घरीही करू शकता. यासाठी तुम्हाला मंदिरात जाऊन करायची गरज नाही. जर तुमच्या घराजवळ मंदिर असेल तर तुम्ही मंदिरात जाऊन महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राभिषेकाची पूजा करू शकताच, परंतु जवळ मंदिर नसल्यास तुम्ही घरीच महादेवाचे शिवलिंग तयार करून ही पूजा करू शकता. अभिषेकामध्ये वापरण्यात येणारा प्रत्येक पदार्थ हा पवित्रता आणि भक्तीचे प्रतीक आहे. प्रत्येक पदार्थ ओतताना भगवान शिवाला समर्पित संबंधित मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. 108 बेलपत्र घेऊन भगवान शंकरांची 108 नावे आपल्याला शिवलिंगावरती एक एक बेलपत्र ठेवताना आपल्याला बोलायची आहेत. महामृत्युंजय मंत्र, रुद्रम चमकम शिवपंचाक्षरी मंत्र म्हणजे ओम नमः शिवाय. त्याचबरोबर या मंत्राचा भक्तिभावाने आपल्याला जप केल्याने भगवान शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो असं मानलं जातं. शिवमंत्राचा जप करताना शिवलिंगाला फुले, विशेषतः बेलपत्र, धोत्र्याचे फूल, फळ अर्पण करायचं आहे. भगवान शिवाबद्दल तुमच्याकडे असलेली भक्ती व्यक्त करणारे स्तोत्र किंवा प्रार्थना आपल्याला पाठ करायचे आहेत. मनापासून प्रार्थना आणि ध्यानाद्वारे भगवान शिवाबद्दल तुमचा आदर आणि भक्ती व्यक्त करायची आहे. पूजा संपन्न झाल्यावरती रुद्राभिषेक पूजेची सांगता आरती करून प्रकाशित कापूर ओवाळायचा आहे आणि भगवान शिवाची स्तुती गाऊन करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपतीची आरती म्हणायची आहे, त्यानंतर देवीची आरती म्हणायची आहे, शंकरांची आरती म्हणायची आहे, तुमच्या कुलदेवतेची आरती म्हणायची आहे. आरती संपन्न झाल्यावरती आपल्या प्रियजनांच्या कल्याणासाठी आणि समृद्धीसाठी आणि आध्यात्मिक ज्ञानासाठी भगवान शिवांकडे प्रार्थना करायची आहे. भगवान शिवाप्रती कृतज्ञता आणि भक्तीने पूजा समाप्त करायची आहे. आरती झाल्यानंतर भगवान शिवाला भोग लावायचा आहे. प्रसाद अर्पण करा. घरी बनवलेला शिरा, खीर याचा प्रसाद किंवा मिठाई तुम्ही प्रसादाच्या स्वरूपात ठेवू शकतात. भगवान शिवाकडून मिळालेल्या आशीर्वादाचे प्रतीक म्हणून कुटुंबातील सदस्य आणि भक्तांमध्ये हा प्रसाद वाटायचा आहे. पाण्याने आपल्याला रुद्राभिषेक करायचा असेल तर शिवलिंगावरती पाणी टाकण्यासाठी फक्त तांब्याचे भांडे वापरायचे आहे. तथापि दूध आणि दह्याने आपल्याला रुद्राभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरण्यास मनाई आहे. भगवान शिवाची पूजा करताना सात्विक रंगाचे कपडे घालायचे आहेत आणि पवित्रतेची काळजी घ्यायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण कुटुंबासह रुद्राभिषेक केल्यामुळे जीवनातील अपार यश मिळते, तसेच सुख समृद्धी नांदते आणि दुःखापासून मुक्ती होऊन सगळी संकटे दूर होतात, इच्छित फळ प्राप्त होते. तर महाशिवरात्रीच्या दिवशी विधिपूर्वक रुद्राभिषेक केल्यामुळे रुद्राभिषेक करणाऱ्यांसाठी ते शुभ समजले जाते. नोकरी धंद्यांमध्ये अडीअडचणी किंवा पैशाची समस्या असेल किंवा एखादी मनातील इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यांनी रुद्राभिषेक अवश्य करावा, ज्यामुळे तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतात. तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहत असेल तर त्या दिवशी रुद्राभिषेक अवश्य करायचा आहे. त्यामुळे घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते, त्याचप्रमाणे येणाऱ्या सर्व समस्या संकटेसुद्धा दूर होतात.
रुद्र अभिषेकाची पूजा अगदी मनोभावाने करा आणि याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. रुद्राभिषेक पूजेदरम्यान एक केंद्रित आणि आदरणीय मानसिकता ठेवा. स्वतः या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही नक्कीच रुद्राभिषेक करा, त्यामुळे भगवान शिवाची कृपा तुमच्या घरावरती नक्कीच राहील. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. shree swami samarth.